अहो ऐकलत का? या जन्माष्टमीला काही राशींचं नशीब अक्षरशः पलटणार आहे. हो, इतकं की ज्या गोष्टीसाठी तुम्ही वर्षानुवर्षे वाट बघत होता त्या गोष्टी काहीच दिवसात तुमच्यासमोर उभ्या राहणार आहे. पण नशीब उजळतंय म्हणजे संधी मिळते आणि ती संधी पकडणं तुमच्या हातात आहे. विचार करा, जर या जन्माष्टमीला श्रीकृष्णाची कृपा थेट तुमच्यावर झाली तर तुमचे अडकलेले काम, अडकलेले पैसे, थांबलेली नाती सगळं पुन्हा चालायला लागलं तर? आणि हा काही फक्त अंदाज नाहीये, तर ग्रहस्थिती, तिथी आणि योग यांच्या संगतीने ही माहिती स्पष्ट झाली आहे. या वर्षीची janmashtami खास आहे, कारण चंद्राचा गोचर आणि गुरुची दृष्टी काही निवडक राशींवर विशेष अनुकूल योग निर्माण करणार आहे. या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत आणि यामध्ये तुमची रास आहे का? चला बघूया. सर्वात आधी येते वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांसाठी श्री कृष्ण जन्माष्टमीचा दिवस धनलाभ आणि कुटुंबातील आनंद वाढवणार आहे. जुन्या आर्थिक अडचणी दूर होतील आणि ज्या गोष्टीसाठी तुम्ही खूप दिवसांपासून प्रयत्न करत असाल त्या अचानक पूर्ण होणार आहेत. दुसरी रास म्हणजे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांच्या आयुष्यात जन्माष्टमीच्या दिवशी एखाद्या मोठ्या व्यक्तीची मदत होऊन त्याच्या सहाय्याने तुमची प्रगती होऊ शकणार आहे. कामाच्या ठिकाणी कौतुक, बढती किंवा नवीन प्रोजेक्ट मिळण्याची देखील तुम्हाला शक्यता दर्शवली जात आहे. तिसरी रास म्हणजे धनुरास. या राशीच्या लोकांच्या घरात चांगल्या बातम्यांचा वर्षाव होणार आहे. विवाह, संतती किंवा घर खरेदी सारख्या गोष्टींची सुरुवात होऊ शकते. पण एवढ्यावरच न थांबता मी तुम्हाला सांगते की या दिवसाचा फायदा कसा घ्यायचा ते. जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी उठून स्नान करून पिवळ्या किंवा केशरी रंगाचे वस्त्र परिधान करावे. तुलसीपत्र आणि पिवळ्या फुलांनी श्रीकृष्णाची पूजा करावी. रात्री बारा वाजता श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. हे केल्याने ग्रहदोष कमी होतील आणि मनातली अस्थिरता देखील निघून जाईल. खगोलशास्त्रीय दृष्टीने पाहिलं तर गुरु आणि चंद्राची युती भक्तिभाव वाढवते, तर शुक्राचा अनुकूल गोचर संपत्ती आणि ऐश्वर प्रदान करतो. म्हणूनच या राशींनी हा दिवस काहीही करून हुकवू नये. त्याचबरोबर बाकीच्या राशीच्या लोकांनी निराश होऊन जाऊ नका, कारण जन्माष्टमीला श्रीकृष्णाची कृपा मिळवण्यासाठी कोणताही भेदभाव नाहीये. ज्याने भक्तिभावाने श्रीकृष्णाचं नाव घेतलं त्याचं रक्षण स्वतः कान्हाच करतो. त्यामुळे तुम्ही कोणत्याही राशीचे असलात तरी या दिवशी दहीहंडी, भजन कीर्तन आणि गरिबांना अन्नदान केलं तर श्रीकृष्ण नक्कीच प्रसन्न होतील.
पण ज्यांच्या राशी वृषभ, सिंह आणि धनु आहेत त्यांच्यासाठी तर हा दिवस आयुष्य बदलून टाकणारा ठरू शकतो. म्हणूनच तयारीला लागा, भक्तिभाव ठेवा आणि या जन्माष्टमीला तुमचं आयुष्य नव्या वळणावर न्या, कारण भाग्य तुमच्यासाठी दार उघडून थांबलं आहे. फक्त तुम्ही ते पार करायचं आहे. श्रीकृष्णाच्या कृपेने तुमचं जीवन आनंद, प्रेम आणि समृद्धीने भरून जाणार आहे. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न कमेंटमध्ये लिहू शकता. त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक, इंस्टाग्राम पेजला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.